सगळ्यांचं माझ्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत आणि सगळ्यांना आजचा दिवस खूप आनंदाचा जावो. तर आता हे मी पायऱ्या धुवून घ्यायला लागली आहे. खूप धूळ येते आणि बाहेर फरशी नाही आहे, म्हणजे पायरीच्या खाली फरशी नाही, त्याच्यामुळे की नाही आता उन्हाळ्याची ना वावटळी सुटतात, त्याच्यामुळे सगळी धूळ पायऱ्यांवरती आणि ग्रिलवरती येऊन बसते आणि घरामध्ये येते. त्याच्यामुळं म्हटलं आता सकाळी सकाळी थोडंसं असं धुवून घ्यावं आणि पायऱ्या वगैरे सगळ्या स्वच्छ कराव्यात. आणि मोगऱ्यालाही छान अशा कळ्या आलेल्या आहेत, त्यामुळं मोगऱ्यालाही पाणी थोडंसं घालावं. त्याच्यामुळं मी आता ह्या मोगऱ्याला ते पाणी घातलेलं आहे आणि पायऱ्याही धुवून घेतलेल्या आहेत. आणि आज मला आळूच्या वड्या बनवायच्यात आणि त्यासाठी मी आळू आणायला आली आहे. बांधकामाचं साहित्य पडल्यानंतर आळू पूर्ण गेली होती आणि आता छान अशी फुटून आलेली आहे आळू. आणि हे बघा अशी छान अशी पानं आलेत आळूला, त्यामुळे आज मी आळूच्या वड्या करायला लागली आहे. आणि त्यासाठी आता हे बघा ही पाने घेऊन चालली आहे मी आळूची. आणि मस्त अशी आळूची पानं आहेत ही आणि ही देशी आळू आहे. ह्या आळूच्या पानांच्या वड्या अजिबात खवखवत नाहीत आणि चवीलाही चांगल्या आहेत आणि खूप मोठे झालेले नाही, निबार झालेले नाही आहेत पानंही. आणि कापण्यासाठी मी चाकू आणलेला आहे, कारण आळूच्या पानांचे डाग पडतात कपड्यावरती, त्याच्यामुळे हाताने काय काढता येत नाही. हाताने काढलं तर ते देठही मोठे येतात, त्याच्यामुळे ना हे चाकूच्या साहाय्यानेच मी असं कापून घेते. आणि ही 15-20 पानं असतील, तर आता मी ही अशी कापून घेतलेली आहेत. आणि आता ही आळूची पानं घेऊन आली आहे मी घरात आणि पाने आता मी स्वच्छ धुवून घेतली, कारण आळूच्या पानांवरती किडे वगैरे फिरलेले असतात, त्याच्यामुळे अशी पानं स्वच्छ मी धुवून घेतलेली आहेत. पानं काढताना देठ व्यवस्थित काढून घेतले होते, पण ते थोडेसे अजूनही राहिले होते देठ, त्यामुळे असे हे सगळे व्यवस्थित देठ काढून घेतले आणि सगळ्या पानांचे देठ काढून घेतले. देठाचा जो भाग राहिला होता तो मी आता सगळा काढून घेतलेला आहे. आणि वड्या बनवण्यासाठी मी हिरवी मिरची, लसूण, जिरं 1 चमचा घेतलेले, ओवा 1 चमचा घेतलेला आहे आणि तीळ 2 चमचे घेतलेले आणि चिंच आणि गुळाचं पाणी घेतलेले. चिंच मी ना थोडी भिजत घातली होती आणि त्यानंतर थोड्या वेळानंतर चेंगरली हाताने आणि मग त्याच्यामध्ये गुळही त्यात टाकला होता आणि गाळून घेतलेले आणि हे असं पाणी घेतलेले. आणि आता हिरवी मिरची, लसूण आणि कोथिंबीर आणि ओवा आणि जिरं ह्यांची पेस्ट बनवून घेते. ओवा आणि जिरं ह्याची पेस्ट बनवली म्हणजे ह्याच्यामध्ये बारीक केलं तर त्याचा वास अजून चांगला येतो, त्याच्यामुळं मी ना हिरवी मिरचीबरोबरच जिरं आणि ओवा टाकलेला आहे. तुम्ही अख्खाही टाकू शकता, पण त्याच्यामध्ये टाकला तर छान वास येतो. आणि धने टाकले तरी चालतात, धन्या जिऱ्याची पावडर, पण जिरं तर टाकलेलंच आहे मी आणि कोथिंबीर टाकली, त्याच्यामुळे धने काही टाकलेले नाहीत. वड्या बनवण्यासाठी मी हे डाळीचं पीठ घेतलेले.
चवीनुसार मीठ टाकलं. त्यानंतर अर्धा चमचा हळद टाकली, अर्धा चमचा लाल तिखट टाकलं. तिखट खरं म्हणजे टाकलेले म्हणजे हिरवी मिरचीची पेस्ट टाकलेली, पण तरीही अर्धा चमचा लाल तिखट टाकलं. आणि तीळ टाकले 2 चमचे. तीळ ऑप्शनल आहे, तुम्हाला टाकायचे असतील तर तुम्ही टाकू शकता, म्हणजे उपलब्ध असतील, पण शक्यतो वड्यांमध्ये तीळ छान लागतात आणि चवीलाही छान होतात वड्या, त्याच्यामुळे तीळ मी भरपूर टाकलेले. आणि नंतर कोथिंबीर टाकली आणि चिंच गुळचं पाणी टाकून मग हिरवी मिरची, लसूण त्याची पेस्ट टाकली. छान असं मिक्स करून घेतलं आणि जास्त पातळही नाही आणि जास्त घट्टही नाही, भज्याच्या पिठासारखं पीठ भिजवून घेतलं. जास्त पातळ पीठ भिजवलं तर पानातून पीठ बाहेर यायची शक्यता आहे, त्याच्यामुळं असं छान सरसरीत असं पीठ भिजवलेलं आहे. आणि वड्या छान कडक होण्यासाठी आता मी 2 चमचे तांदळाचे पीठ टाकलेले आहे. तांदळाच्या पिठामुळे की नाही वड्या छान कडक होतात, छान कुरकुरीत होतात, त्यासाठी मी हे तांदळाचे पीठ टाकलेले. आणि त्यानंतर छान असं भिजवून घेतलं आणि मिक्स करून घेतलं आणि आता पीठ माझं तयार झालेलं आहे. वड्या बनवण्यासाठी जे मोठं पान आहे ते मोठं पान मी असं सगळ्यात मोठं पान घेतलेलं आहे आणि त्याला हे असं पीठ लावून घेतलेले. सर्व बाजूंनी असं पीठ पानाला लावून घेतलेले, कुठेही पान शिल्लक ठेवायचं नाही, सगळीकडनं असं छान असं पीठ लावून घेतलं. आणि त्यानंतर मग एका पानाला पीठ लावून झाल्यानंतर मग त्याच्यापेक्षा कमी साईजचं पान मग त्या पानावरती ठेवलं आणि असं करून सगळ्या पानाला पीठ लावून घेतलं. असे कमीत कमी 5 पानं तरी घेतलेली आहेत मी आणि अशा 5 पानांना असं सगळ्या पानांना पीठ लावून घेतलेले, म्हणजे वडी छान होते आणि चांगले लेयर पडतात वडीला, त्यासाठी मी अशी 5 पानं घेतलेली आहेत आणि सगळीकडं ह्या 5 पानांना पीठ लावून घेतलेले. पानांचे रोल करताना ना आतल्या भागालाही पीठ लावून घेतलेले आणि सगळीकडून व्यवस्थित असं पीठ लावून घेतलेले आणि असे रोल बनवून घेतले आणि असे बाकीच्याही मग सगळ्या पानांचे रोल बनवून घेतले. आळूच्या पानांना आता माझं पीठ लावून झालेलं आहे आणि जे मी रोल बनवले आहेत ते उकडण्यासाठी इडलीचा कुकर घेतलेला आहे आणि इडलीच्या कुकरचं हे भांडं आहे त्याला तेल लावून घेतलेलं आहे आणि हे रोल आहे ना मी हे तेल लावलेले ह्या भांड्यामध्ये ठेवलेले आहेत. इडलीचा जो हा कुकर मी घेतलेला आहे त्याच्यामध्ये 1-1.5 ग्लास पाणी ओतलेले आहे. जास्तही पाणी ओतलं तर जेव्हा ना पाण्याला उकळी येते तेव्हा उकळीतून आहे ना पाणी वरती येतं आणि ते वड्यांवरती येऊन ना वड्या ओल्या होतात, त्याच्यामुळे जास्तही पाणी ओतायचं नाही. आणि हे जे झाकण आहे म्हणजे ज्याच्यामध्ये मी वड्या ठेवल्यात त्या खालपर्यंत जातात कुकरमध्ये, त्याच्यामुळं पाण्याचा अंदाज घेऊनच म्हणजे किती भांडं किती खालपर्यंत जातं आहे ते बघूनच मग पाणी ओतायचं. आणि आता मी हा कुकर लावलेला आहे आणि 20 मिनटं लागतील जास्तीत जास्त वड्या उकडायला. आणि 20 मिनटानंतर हे बघा अशा छान अशा वड्या उकडलेल्या आहेत आणि वड्या उकडल्यानंतर त्याचा कलर असा बदलतो आणि हा बदललेला कलर ओळखायचा की वड्या उकडलेल्या आहेत.
आणि वड्या उकडल्यानंतर मग मी ह्या काढल्या आणि थोड्याशा थंड होऊ दिल्या. आणि थंड झाल्यानंतर अशा छान अशा कापून घेतल्या. वड्या उकडून घेतल्यानंतर तेलामध्ये तळल्या तरी चालतात किंवा मग तव्यामध्ये तेल ओतून त्याच्यावरती बारीक गॅसवरती कडक केल्या ना तरी छान होतात. आणि मी हे बघा असे तेलामध्ये तळून घेतलेले आहेत. मला तळलेल्याच वड्या आवडतात, त्याच्यामुळे मी ह्या सगळ्या तेलामध्ये तळून घेतलेल्या आहेत आणि छान असा सोनेरी कलर येईपर्यंत तळून घेतलेल्या आहेत. आणि जास्त हलवायचंही नाही, कारण जास्त हलवलं तर वड्या फुटण्याची शक्यता असते, त्यामुळे जास्त हलवायचं नाही. आणि हे बघा माझ्या वड्या तळून झालेल्या आहेत आणि मस्त अशा तळलेल्या आहेत. सगळं तेल असं छान निथळून घेतलेलं आहे आणि तेल कंप्लीट निघालेलं आहे वड्यांचं आणि मस्त असा सोनेरी कलर आलेला आहे आणि छान कडक कुरकुरीत अशा मस्त वड्या झालेल्या आहेत. सगळं आवरून मी आता आली आहे गायांना पाणी दाखवायला आणि सकाळचे 10:30 वाजलेले आहेत आणि चांगलंच ऊन पडलेले आहे. उन्हाळा आता चांगला जाणवू लागलेला आहे आणि आता गायांच्या पाणी दाखवायची वेळ झालेली आहे. आणि हे बघा गायांना पाणी दाखवून घेतलं. शेतामध्ये एका कॉकला पाणी चालू आहे आणि दुसऱ्या कॉकला पाणी लावण्यासाठी आता मी आली आहे शेतामध्ये. आणि शेतातलं हे बघा असं वातावरण आहे मस्त असं. आणि हा कॉक आहे आणि आता मी हा कॉक फिरवायला लागली आहे. आणि हे कॉकचं पाणी चालू झालेलं आहे आणि आता छान असं भिजलेलं आहे. आधीचं चांगलं भिजलेलं आहे आणि आताही छान असं भिजेल. माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, कमेंट्स करा आणि शेअर व्हिडिओ नक्की करा.